तरुणांनो व्यसनापासून दूर राहा, तरच गणेशोत्सव साजरा करा, असे प्रतिपादन विदर्भातील प्रसिद्ध बालकीर्तनकार ओम महाराज पाथरे यांनी केले. राधे गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजित किर्तन सोहळ्यात ते बोलत होते. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांच्या विरोधात लढण्यासाठी जनतेत एकजूट निर्माण व्हावी म्हणून गणेशोत्सव सुरू केला. मात्र आजकाल गणेशोत्सव साजरा करताना एकजूट तर नाही, विद्रुपीकरण होत आहे. आमचा तरुण व्यसनाधीन होऊन कुटुंबाचा सत्यानाश करून ज्या वयात आई वडिलांना आराम देऊन त्यांची सेवा करायला पाहिजे त्या वयात वृद्धाश्रमात पाठवतो आणि आम्ही काय तर गणेशोत्सव साजरा करतो. म्हणून तरुणांनो व्यसने सगळी सोडून द्या ना, सरळपणाचे जीवन जगा ना, असे म्हणत आपल्या मायबापाची सेवा करा, असे आवाहन सुद्धा बाल कीर्तनकार ओम महाराज पाथरे यांनी आपल्या कीर्तनातून केले. यावेळी साथ संगत म्हणून गायक प्राचार्य रवींद्र इंगळे, तबला वादक विशाल दिवे, ओम भोजने, ओम राऊत, गोकुळ वानखडे यांनी साथ संगत दिली. नांदगाव शहरातील राधे गणेशोत्सव मंडळ दरवर्षी दहा दिवस विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करतात. यावर्षी सुद्धा आयोजन केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश मारोटकर, मंडळाचे अध्यक्ष अक्षय हिवराळे, भूमेश्वर गोरे, निलेश मारोटकर, प्रेम हिवराळे, अनिकेत गटुले, महेश वानखडे, गजानन तायडे, पवन चेवडे, मनीष चौधरी, मयूर वानखडे, जय मोकळेकर, आकाश मंगळे, ओम रुमने, आदित्य अवचारे, श्रीकृष्ण कांबळे, निलेश झिमटे, श्याम चौधरी, पवन मोकळेकर, प्रेम हिवराळे इत्यादी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतले. एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक मिलिंद कडू.
शब्द पाठ आहे तुमच्या, पुढचा शब्द पाठ नाही. वार्ता विघ्नाची, धोक्याची घंटी आहे. तिसरी तिसरं कडवं. थोडासा जर का हो हा झाला का झटका बसलो बसला समजून घे बाबू, सत्यानाश होते. सोपं.